अखिल कुणबी समाज मंडळ ब्रह्मपुरीच्या वतीनं उपवधूवर परिचय मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, राजुरा विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार आणि सुभाष भाऊ धोटे, या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय खासदार सुनील भाऊ मेंढे, भंडारा गोंदिया विधानसभा क्षेत्र, ज्यांचा सत्कार आपण केला, तसे चिमूरचे आमदार श्री बंटी भाऊ भांगडिया, या मंचावर उपस्थित असलेले माजी मंत्री सन्माननीय परिणय भाऊ फुके, माजी अध्यक्ष जिल्हा परिषदेचे देवरावजी भोंगळे, माजी आमदार सेवक भाऊ वाघाये, दैनिक सकाळचे जिल्हा प्रतिनिधी प्रमोदराव काकडे, विष्णू तिवाडेजी, आमचा सहकारी महेंद्र ब्राह्मणवाडे, या मंचावर उपस्थित असलेले राजूभाऊ देवतळे, अविनाश पाल, एकनाथ कुटे, संतोष राळके, भीमरावजी खावरी, डॉक्टर सतीश दोनाडकरजी, प्राचार्य देवदासजी जगनाडे आणि या मंडळाचे अध्यक्ष ऋषीजी राऊत, ॲडव्होकेट भेंडारकर साहेब, प्रमोद चिमुरकरजी, कृष्णाजी सहारे, राजेश पिलारेजी, फाल्गुन राऊतजी आणि मंचावर असलेले सर्व गणमान्य आणि उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, सर्वप्रथम या मंडळाच्या अध्यक्षांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की एक उत्तम कार्यक्रमाचं आयोजन करून आपण समाजाला नवी दिशा देण्याचं काम आणि तिची सुरुवात या ब्रह्मपुरीच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून केली. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो. समाज मोठा आहे. समाज ज्याला म्हणतात, ज्याला कशाचाही नाही माज, तो एकत्र येतो समाज. आणि ज्याला असतो माज तो कधीच येत नाही, मिसळत नाही समाजात. पण आज मात्र सगळी बाजू परिस्थिती ठेवून, बाजूला ठेवून अखिल भारतीय कुणबी समाज मोठ्या शक्तीनं, ताकदीनं या ठिकाणी एकत्रही केला गेला आणि तुम्ही सर्वजण आहात, हेच खरी ताकद तुमची या ठिकाणी दिसते आहे. ही निश्चितपणे समाजाला मोठं करण्यामध्ये आणि दिशा देण्यामध्ये उपयोगी पडेल. तुम्ही समाज हा ओबीसी मध्ये आहे. ओबीसीच्या व्यथाची परिस्थिती, व्यथा काय थोडक्यामध्ये, सन्माननीय ॲडव्होकेट भाटनारकर साहेब आणि खासदार मेंढेजींनी थोडी परिस्थिती इथे मांडली. खर तर समाजाच्या सभागृहाचं बांधकाम किंवा इतर सोयी सुविधा या निर्माण होतील, पण समाजाला आवश्यक काय आहे, समाजाला दिशा देत असतात. समाजामध्ये असलेल्या उणीवा कशा दूर करता येईल, समाजाला पुढे नेत असताना सर्वांचं सहकार्य आणि सर्वांचा हातभार कसा लागेल, त्याबरोबरच समाजाच्या प्रगतीच्या वाटा शोधत असताना समाजाने कुठलीही दिशा.